ठार मारले. एका खड्ड्यात तिचे तुकडे पुरण्यात आले. त्या खड्ड्यात सावत्र आईने डाळिंबाचे झाड लावले होते. सोनसाखळी. एक होता गाव. त्या गावात एक गृहस्थ राहत होता. त्याला एक मुलगी होती आणि त्या मुलगीचे नाव सोनसाखळी होते. सोनसाखळी लहान असतानाच तिची आई देवाघरी गेली. सोनसाखळीच्या बापाने दुसरे लग्न केले होते. सोनसाखळी बापाची खूप लाडकी होती. तो आपल्याजवळ तिला जेवायला घेई, आपल्याजवळ झोपायला घेई. तिच्याजवळ कितीतरी खेळणी, कितीतरी बाहुल्या असं तो आणून देत असे. बाप सोनसाखळीला नवीन नवीन फ्रॉक, नवीन नवीन खेळणी, ड्रेस हे सगळे छान छान झबली शिवून तिच्यासाठी त्याने कितीतरी दागिने केले होते. सोनसाखळीचा असा थाट होता, जेवायला बसायला जेवायला बसताना रंगीत पाट, पाणी प्यायला रुपयाची झारी. जेवताना सोनसाखळी बापाला म्हणे, बाबा मला भरवा, मी मोठी झाली म्हणून काय झाले. मग प्रेमाने बाप तिला घास देई. सोनसाखळीचा बाप एकदा काशीत जायला निघाला. सहा महिने जायला लागत, सहा महिने यायला लागत. बाप सोनसाखळीच्या सावत्राईला म्हणाला, हे बघ, मी दूर जात आहे, माझ्या सोनसाखळीला तू जप. आई वेगळी पोर आहे, तिला बोलू नको, मारू नको, पोटच्या मुलीप्रमाणे तिचे सारे कर. सावत्र आई म्हणाली, हे मला सांगायला हवे काय? तुम्ही काळजी करू नका, सोनसाखळीचे सारे मी करीन, तिला कोणताही त्रास देणार नाही. तिला गुरगुट्या भात जेवायला वाढीन, कुशीत झोपायला घेईन, न्हाऊमाखू घालीन, वेणीफणी करीन. जा हो तुम्ही, सुखरूप परत या. सोनसाखळीचा बाप गेला. सावत्र आईचा कारभार सुरू झाला. ती सोनसाखळीचा छळ करू लागली. लहान कोवळी सोनसाखळी, परंतु तिची सावत्र आई तिला पहाटे थंडीत तिला पहाटे थंडीमध्ये उठवत असत. सोनसाखळी झाडलोट करी, भांडी घासत असे. ती विहिरीतून जाऊन पाणी आणत असे. तिला पोटभर खायला सुद्धा मिळेना. शिळे पाके ती तिची आई तिला जेवायला देत होती. रात्री पांघरायलाही तिला धड मिळत नसे. एक दिवशी तर तिच्या कोवळ्या हाताला सावत्र आईने डाग दिला. फुलासारखा हात, त्याच्यावर त्या दुष्ट आईने निखारा ठेवला. असे हाल सुरू झाले सोनसाखळीचे. सोनसाखळी बापाला घरी आल्यावर हे सगळं सांगेल अशी भीती त्या सावत्राईला वाटू लागली. म्हणून एके दिवशी रात्री तिने सोनसाखळीस ठार मारले. एका खड्ड्यात तिचे तुकडे पुरण्यात आले. त्या खड्ड्यात सावत्राईने डाळिंबाचे झाड लावले होते.
काशीहून बाप जेव्हा परत आला, त्याने मुलीसाठी नाना प्रकारची खेळणी आणली होती. लहानशी चुनरी आणली होती. परंतु सोनसाखळी समोरही काही आली नाही. सावत्र आई एकदम डोळ्यात पाणी आणून म्हणाली, गेली हो आपली सोनसाखळी गेली. तिला काही कमी पडू दिले नाही, पण देवाची इच्छा, तिथे आपले काय चाललंय. बाप दुःखी झाला. त्याला सोनसाखळी त्याला सारखी मुलीची आठवण ये येऊ लागली. जेवताना झोपताना डोळ्यासमोर सोनसाखळी येई. तिची खेळणी तो जवळ घेऊन बसे व रडत असे. बाप आंघोळीसाठी त्या झाडाजवळ बसे. ते डाळिंबाचे झाड मोठे सुरेख वाढत होते. कशी कोवळी कोवळी तजेलदार पाने. बापाचे त्या झाडावर प्रेम प्रेम बसले. तो त्या झाडाची पाने कुरवाळीत बसे. त्या झाडाला फुले आली, परंतु सारी सारी गळूनच एकच राहिले. त्या फुलाचे फळ झाले. फळ वाढू लागले. वाढता वाढता डाळिंब केवढे थोरले झाले. लोकांना आश्चर्य वाटले की लोक येत आणि त्याला बघून जात असे. बाप त्या डाळिंबाला दोन्ही हाताने धरी व कुरवाळत बसे. शेवटी ते डाळि डाळिंब पिकले. बापाने तोडले व घरात आणले. गावातील मंडळी ओटीवर ज जमली. केवढे मोठे डाळिंब, कलिंगडा एवढे होते. बापाने ते डाळिंब फोडण्यासाठी हातात घेतले. तो फोडणारच, तेवढ्यात त्या डाळिंबामधून आवाज आला, हळूच चिरा, मी आहे आत. असा तो आवाज होता. सर्वांना आश्चर्य वाटले. बापाने हलक्या हाताने ते डाळिंब फोडले. आतून सोनसाखळी बाहेर आली. बाहेर येताच एकदम मोठी झाली. तिने बापाला मिठी मारली. बाबा बाबा म्हणून बाबा बाबा मला पुन्हा सोडून नका जाऊ, ती म्हणाली. सोनसाखळीने सारी हकीकत त्यांना सांगितली. बापाला राग आला, परंतु सावत्र आई म्हणाली, मला क्षमा करा. पाप कधी लपत नाही, असत्य छपत नाही. मला कळले, मी नीट वागेन. पुढे ती खरोखरच चांगल्या रीतीने वागू लागली आणि सोनसाखळी सुखी झाली. तर मित्रांनो, आजची सोनसाखळी स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.